नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज स्वाभिमानी केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये आपण गटाचा थरार बघितलाच. त्याच्यानंतर मित्रांनो, सेमीला सुद्धा काटाकीर मित्रांनो लढत आपला बघायला भेटणार होते. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि नानांचा तेजा हा पायरा झाला होता. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरून ही गाडी गटपात झाली होती. त्याच्यानंतर गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरून ही गाडी लागली होती सेमीला. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली, ती म्हणजे संग्राम आणि पुसेगाव हिंदकेसरीचा मानकर रोमन विरुद्ध बकासुर आणि तेजा. मित्रांनो, काटाकीर लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती निकाल घेतला तो रोमनने आणि संग्रामने. या गाडीचं खूप खूप अभिनंदन. जबरदस्त अशी गाडी पाळली. तसेच मित्रांनो, बकासुर आणि तेजाची जरी हार झाली असली तरी चांगली अशी टक्कर दिली रोमनला आणि संग्रामला. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बकासुर तेजा पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील आणि रोमनला आणि संग्रामला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.